बातम्या विस्ताराने. पंतप्रधान नरेंद्र मोदी येत्या दहा ते तेरा फेब्रुवारी दरम्यान फ्रान्स आणि अमेरिकेच्या दौऱ्यावर जाणार आहेत, अशी माहिती परराष्ट्र सचिव विक्रम मिस्त्री यांनी दिली आहे. येत्या सोमवारी पंतप्रधान फ्रान्ससाठी रवाना होतील. फ्रान्सचे अध्यक्ष इमॅन्युअल मॅक्रॉ यांच्यासोबत पॅरिस इथे पंतप्रधान कृत्रिम बुद्धिमत्ता क्षेत्राशी संबंधित ए I action summit ह्या शिखर परिषदेसह परिषदेचं सहअध्यक्षपद भूषवतील, अशी माहिती त्यांनी दिली. त्यानंतर दोन्ही नेत्यांमध्ये द्विपक्षीय चर्चाही होईल. दहा फेब्रुवारीला पंतप्रधानांच्या सन्मानार्थ फ्रान्सच्या अध्यक्षांनी मेजवानीचंही आयोजन केलं आहे. या समारंभाला दोन्ही देशांच्या आघाडीच्या तंत्रज्ञान कंपन्यांचे प्रमुख उपस्थित राहतील, असंही मिस्त्री यांनी सांगितलं. ही तिसरी ए आय शिखर परिषद असेल. बारा फेब्रुवारीला दोन्ही नेते संयुक्तपणे पहिल्या महायुद्धातील हुतात्मा सैनिकांना आदरांजली वाहतील, तसंच मार्सेलिस इथे भारताच्या नव्या महावाणिज्य दूतावासाचं उद्घाटनही दोघांच्या हस्ते होईल, असं मिस्त्री यांनी सांगितलं. त्यानंतर कदाश इथे असलेल्या आंतरराष्ट्रीय औष्णिक अणुभट्टीलाही ते भेट देतील. त्यानंतर बारा आणि तेरा फेब्रुवारीला डोनाल्ड ट्रम्प यांच्या निमंत्रणावरून पंतप्रधान अमेरिकेला जाणार आहेत. ट्रम्प यांनी कार्यभार स्वीकारल्यानंतर लगेचच पंतप्रधानांचा हा दौरा दोन्ही देशांमधील दृढ संबंधांचं महत्त्व अधोरेखित करणारा आहे. या दौऱ्यात मोदी आणि ट्रम्प यांच्यात विविध विषयांवर द्विपक्षीय चर्चा होणार आहे, अशी माहिती मिस्त्री यांनी दिली. अमेरिकेतून भारतात पाठवण्यात येणाऱ्या अवैध नागरिकांबाबत नियमानुसारच कार्यवाही केली जात आहे, असं त्यांनी सांगितलं. मात्र त्यांना दिल्या जाणाऱ्या गैरवर्तणुकीचा मुद्दा भारताने अमेरिकेसोबतच्या चर्चेत उपस्थित केल्याचं त्यांनी सांगितलं.